ऑपरेशन सिंधूर नंतर पाकिस्तान पुन्हा आपल्या अवकातीवर आलेला आहे भारताशी समोरासमोर युद्ध झालं तर आपली काही खैर नाही हे पाकिस्तानला बांगलादेशच्या युद्धानंतर लक्षात आलंय त्यामुळे वारंवार भारत विरोधात छुप्या कारवाया करायच्या हा पाकिस्तानचा स्थायी भावच आहे त्यातूनच पहलगाम सारखे हल्ले होतात पण आता असे हल्ले म्हणजे युद्ध समजले जातील असा पवित्रा घेतलाय त्यामुळे आता भारताला कसा त्रास द्यायचा याचे नवनवीन फंडे पाकिस्तान आमलात आणायला सुरुवात करत आहे त्याचाच एक भाग म्हणून आता इस्लामाबाद मध्ये असणाऱ्या भारतीय परराष्ट्र खात्याच्या अधिकाऱ्यांच्या घरी गॅस पुरवठाच बंद करण्यात आलाय बघूयात नेमकं काय घडलं या रिपोर्ट मधून ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान चौताळा भारतीय परराष्ट्र अधिकाऱ्यांचे पाकिस्तानमध्ये हाल परराष्ट्र अधिकाऱ्यांच्या घरी गॅस सिलेंडरचा पुरवठा थांबवला ऑपरेशन सिंदूरच्या पराभवाचा भारतावर सूड कसा उगवायचा हे पाकिस्तानला ना समजत म्हणूनच जिथे संधी मिळेल तिथे भारताला त्रास द्यायचा असा पाकिस्तानचा प्रयत्न आहे त्यातूनच पाकिस्तानमध्ये असणाऱ्या भारताच्या परराष्ट्र विभागाच्या अधिकाऱ्यांना उपद्रव करायचा निर्णय पाकिस्तान सरकारनं घेतलाय त्यातूनच इस्लामाबादमधील भारतीय अधिकाऱ्यांच्या घरी गॅस सिलेंडर पुरवण्यास मनाई करण्यात आली आहे डिप्लोमॅट्स म्हणजेच पाणी असेल किंवा गॅस सिलेंडर असेल एवढंच नाही तर दैनंदिन जीवनामध्ये अपडेट असणार न्यूज पेपर हे सुद्धा या डिप्लोमॅट्सला कसं पोहोचणार नाही कसे त्यावर निर्बंध आणता येतील यासाठी पाकिस्तानचं सरकार हे पूर्णतः प्रयत्न करताना त्या ठिकाणी दिसत आणि यामध्ये आय ची अत्यंत महत्वाची भूमिका आहे पाकिस्तानच्या या कृतीमधून स्पष्टपणे दिसतंय की पाकिस्तान हे एक बेजबाबदार राष्ट्र आहे युनायटेड नेशन सिक्युरिटी कौन्सिलचा नॉन परमनंट मेंबर तर सोडाच युनायटेड नेशन्स मधून खऱ्या अर्थानं पाकिस्तानला अशा कृत्यासाठी बेदखल करण्याची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली आहे पाकिस्तान आता जे करतोय ते पहिल्यांदाच करत नाहीये दोन हजार एकोणीस मध्ये भारतानं पाकिस्तानात एअरस्ट्राईक केला त्यानंतर भारतीय अधिकाऱ्यांना असाच त्रास देण्यात आला भारताचे तत्कालीन राजदूत अजय बिसारिया उपउच्चायुक्त जे पी सिंह आणि नौसेना अधिकाऱ्यांना पाकिस्ताननं त्रास दिला होता या अधिकाऱ्यांचा पाठलाग करणं अधिकाऱ्यांच्या सुरक्षा रक्षकांची चौकशी करणं त्यांना ब्लँक कॉल्स करणं असे प्रकार झाले होते त्यावेळी इस्लामाबादमध्ये भारतीय अधिकाऱ्यांना त्रास देणाऱ्या एकूण एकोणीस घटना घडल्या होत्या भारतानं याविषयी पाकिस्तानच्या भारतीय उच्चायुक्तांकडे तीव्र नाराजीही व्यक्त केली होती खऱ्या अर्थानं जर आय एस चा बंदोबस्त करायचा असेल तर ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूरच्या फेज मध्ये आपण जाऊन हल्ला केला तसाच फेज टू त्या ठिकाणी अवलंबून पाकिस्तानमध्ये घुसून आय एस आयच्या हेडक्वार्टरला उद्ध्वस्त करणं त्यांचे महत्वाचे मोर्के त्या ठिकाणी टिपणं ही सुद्धा एक महत्वाची स्ट्रॅटेजी येणाऱ्या काळामध्ये भारताला अडॉप्ट करावी लागणार आहे जस इस्रायल आपल्या दुश्मनांचा बंदोबस्त करण्यासाठी पॅलेस्टाईन त्याचबरोबर हमासाच्या दहशतवाद्यांचा त्यांच्या घरामध्ये जाऊन जर बंदोबस्त करू शकत असेल तर भारताला सुद्धा अशा प्रकारची आक्रमक रणनीती वापरून पाकिस्तानमध्ये घुसून आयएसआयचे हेडक्वार्टर उद्ध्वस्त करणं वेगवेगळ्या प्रकारचे सर्जिकल स्ट्राइक्स आणि कोव्हर्ट ऑपरेशनच्या माध्यमातून पाकिस्तानचा आणि त्यातल्या त्यात आय एस आयचा बंदोबस्त करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये पुढाकार घ्यावा लागणार आहे पाकिस्ताननं उचललेलं हे पाऊल आंतरराष्ट्रीय संबंधांविषयी संयुक्त राष्ट्रांच्या व्हिएन्ना कराराचंही उल्लंघन आहे उच्चायुक्तालय परिसरात अतिक्रमण किंवा तोडफोडीच्या घटना होऊ नयेत तर कलम पंचवीस नुसार परराष्ट्र अधिकाऱ्यांना आपल्या सगळ्या सुविधा पुरवणं गरजेचं आहे कलम सव्वीस नुसार परराष्ट्र अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या प्रवासात कोणतेही अडथळे नसावेत तर कलम एकोणतीस नुसार परराष्ट्र अधिकाऱ्यांच्या स्वातंत्र्यावर कोणतीही गदा येता कामा नये कलम तीस नुसार परराष्ट्र अधिकाऱ्यांच्या घरालाही कार्यालयाप्रमाणेच सुरक्षा व्यवस्था असावी यापैकी बहुतांश कलमांचं पाकिस्ताननं उल्लंघन केलं आहे एकोणासशे एकसष्ट च्या कन्व्हेन्शनच्या अनुसार कुठल्याही राष्ट्रामध्ये जर दुसऱ्या राष्ट्रातले डिप्लोमॅट्स असतील तर त्यांना सहकार्य करणं त्यांना संरक्षण देणं आणि एक प्रकारे कुठलाही हस्तक्षेप न करता त्यांच्या डिप्लोमॅट्स म्हणून काम करण्यामध्ये एक प्रकारे सहकार्य करण्याची भूमिका घ्यावी अशा प्रकारे एकोणावीसशे एकसष्टचा चा कन्व्हेन्शन करार त्या ठिकाणी सांगतो असं असताना सुद्धा पाकिस्तान हा भारताच्या पाकिस्तानमध्ये असणाऱ्या डिप्लोमॅट्स अन्याय आपण कुत्र्याला चावायला जात नाही या तत्वानं पाकिस्तानच्या असल्या गनिमिकाव्याला भारतानं उत्तर देण्याचं टाळलंय पण हे असं फार काळ चालणार नाही हेही पाकिस्तानला लक्षात ठेवावं लागेल ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी